Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. यंदा शालेय गणपती बाप्पाची सजावट ए आय पद्धतीच्या तंत्रज्ञानाचा वापर करून ऑलिम्पिक खेळाविषयी सजावट करण्यात आली आहे. ए आय श्वार्य गणेश हा ज्ञानाचा रथ, तंत्रज्ञानाचा समृद्धीचा पथ हा संदेश या सजावटीतून देण्यात आला. विसर्जनाची भव्य मिरवणूक शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल सासवड ते संगमेश्वर मंदिरापर्यंत काढण्यात आली. आधुनिक तंत्रज्ञानाच्या युगात आर्टिफिशियल इंटेलिजन्स पद्धतींचा वापर गणपतीच्या सजावटीत नवा आयाम देत आहे. या पद्धतीच्या साहाय्याने केवळ कल्पनाशक्तीच नाही तर पर्यावरण पूरकतेचा विचारही अधिक प्रभावीपणे करता येतो. इको फ्रेंडली गणपती विसर्जन सोहळ्यामध्ये लेझिम, ढोल, ताशा आणि झांज पथकाच्या गजरात गणपती बाप्पाचं विसर्जन करण्यात आलंय. या वर्षीच्या गणपती विसर्जन सोहळ्यामध्ये लेझिम, ढोल, ताशा पथक आणि झांज पथकानं इको फ्रेंडली गणपती विसर्जनाचं महत्त्व अधोरेखित करत एक अविस्मरणीय अनुभव दिला. पर्यावरण संवर्धनाची गरज लक्षात घेऊन प्लास्टर ऑफ पॅरिस मूर्तीऐवजी शाडू मातीच्या मूर्तीचं विसर्जन करण्यावर भर दिला. त्यामुळे जलप्रदूषणाला आळा घालता येईल. तसेच तंत्रज्ञानाच्या पद्धतीनं सजावट करण्यात आली. लेझिम, ढोल, ताशा, झांज पथकांनी आपल्या दमदार वादनानं उत्सवाला ऊर्जा आणि उत्साहाची नवी झळाळी दिली. त्यांचा ठेका आणि अनुशासित तालबद्धता उपस्थितांना मंत्रमुग्ध करत होती. प्रत्येक पथकानं अतिशय सुंदर मनोरे सादर करून विसर्जन मिरवणुकीत वातावरण प्रसन्न केलं. या मिरवणुकीतील आणखीन एक आकर्षण म्हणजे झांज पथक. या पथकानं आपल्या तालबद्ध झांज वादनानं अनेक गणेश भक्तांना भक्तिरसात न्हावून काढलं. झांज पथकात आठवी ते बारावीच्या विद्यार्थ्यांनी पारंपरिक पेहरावात आपल्या जोशपूर्ण सादरीकरणानं विसर्जन मिरवणुकीत एक वेगळाच रंग भरला. यावर्षी इको फ्रेंडली विसर्जनाचा संदेश देण्यासाठी दरवर्षीच्या प्रथेप्रमाणे एका स्वच्छ पाण्याच्या पिंपेमध्ये गणपती बाप्पाचं विसर्जन करून ते पाणी झाडांना घालण्यात येते. या उपक्रमामुळे पर्यावरणाचं संरक्षण होईल आणि भविष्यातील पिढ्यांसाठी एक शुद्ध पर्यावरण जपता येईल. श्री शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळाचे सचिव माननीय श्री संजयजी जगताप सर, उपसचिव माननीय श्री डी एन गवळी सर तसेच ग्रामीण संस्थेचे अध्यक्ष माननीय सौ राजवर्धिनी ताई जगताप मॅडम यांच्या हस्ते गणपतीची आरती करण्यात आली. तसेच विद्यार्थ्यांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा दिल्या. या गणपती विसर्जनामध्ये विद्यालयाच्या प्राचार्या रेणुका सिंग मर्चेंट मॅडम, उपप्राचार्या सौ सुषमा रासकर मॅडम, ज्युनियर विभागाच्या प्रमुख सौ उज्ज्वला जगताप मॅडम तसेच पूर्व प्राथमिक विभागाच्या प्रमुख सौ स्वाती जगताप तसेच नॉन टीचिंग विभाग प्रमुख आणि जनसंपर्क अधिकारी अमोल सावंत यांनी सुद्धा या गणपती बाप्पाच्या मिरवणुकीमध्ये सहभाग घेतला. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या जयघोषात गणपती बाप्पाचं विसर्जन करण्यात आलं. Sandhya Liveसाठी प्रतिनिधी जीवन कड, सासवड.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.